नमस्कार, तुम्ही कसे आहात? तर छान असाल अशी मी मनापासून आशा करते आणि सगळ्यांनी छानच राहिले पाहिजे. आणि आता तर थंडीचा दिवस चालू आहे, तब्येत सांभाळून राहा. तर आता एका नवीन दिवसाच्या नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आणि माझं नाव मनीषा आहे. तुम्ही माझे आधीचे व्लॉग पाहिलेत की नाही मला माहिती नाही आणि प्लीज मला सपोर्ट करा. तर प्रत्येक गृहिणीला घरचं काम हे असतं आणि सकाळचं म्हणलं की खूपच धावपळ असते आणि माझंही आत्ता काम चालू आहे. आणि आज त्यात शनिवार आहे आणि शनिवार म्हटलं की दोन्ही मुलांचं शाळेचं टायमिंग वेगवेगळं आहे. आणि माझी मुलगी कन्नड मीडियमला आहे. हे पहा सानूचं काय चालू आहे. तर काळे खजूर आहेत हे आणि त्यातले दोन घेऊन खा बाय. हां, आणि शेंगदाण्याचे लाडू खाल्लीस? तर ती आता आज शनिवार आहे आणि तिची सकाळी 7 वाजता शाळा असते. आणि मिस्टर जॉबला आहेत, इंजिनियर आहेत ते, त्यामुळे 8 दिवसातून एकदा घरी येतात. जॉबनिमित्त लांब होतं, येऊन जाऊन करायला त्यांना जमत नाही, त्यामुळे ते तिथेच राहतात आणि सुट्टी दिवशी घरी येतात. त्यामुळे मुलांना सोडायचं, आणायचं, तसंच घरातलं काम वगैरे मलाच पाहावं लागतं. आणि इकडे गावाकडे माझे सासू सासरे आहेत, तर मी माझ्या सासू सासऱ्यांपाशी गावीच राहते, कारण इथे आमची शेती आहे, घर आहे. आणि मेन म्हणजे त्यांचा जॉब असा आहे की आता दुसऱ्या दुसऱ्या गावी जावं लागतं आणि मुलांच्या शाळेला एका ठिकाणी मुलांची शाळा व्यवस्थित होते. सगळीकडं फिरत बसण्यात काही अर्थ नाही, म्हणून मी त्यांना इथेच, कुडची गाव आहे आमचं कर्नाटकात, तुम्ही कधी आला असाल तर तुम्हाला माहिती असेल ऐकून. तर कुडची गावात राहते मी आणि इथेच मी शाळेला घातलेलं आहे मुलांना. तर आता सकाळ शनिवार आहे आज आणि शनिवारचं सकाळची शाळा असते मुलगीची. आणि येऊन परत मला मुलग्याला अजून तो झोपला आहे आणि त्याला उठवून परत आणि त्याला शाळेचं आवरायचं आहे, कारण त्याची 9:30ला शाळा असते. तो इंग्लिश मीडियमला आहे, ही कन्नड मीडियमला आहे. तर चला आता मी माझं घरातलं काम थोडंफार आवरलेलं आहे आणि तर आता मी थोडंसं अंगण वगैरे झाडणार आहे आणि पहिल्यांदा मुलगीला सोडून येते आणि मग अंगण वगैरे झाडून रोजची कामं काही चाललेलीच आहेत. तर व्लॉग कंटिन्यू करा. मी पहिल्यांदा तिला आता सोडून येते. आणि बरं, लाडू घेऊन खाल्लीस? तर सकाळ सकाळी 7ला शाळा असली की ती काय खात नाही, कारण सकाळ सकाळी खाऊ वाटत नाही. म्हणून मी शेंगदाणा भाजून गूळ वगैरे घालून त्यात शेंगदाण्याचे बदाम काजू वगैरे घालून शेंगदाण्याचे लाडू करून ठेवले, तो सकाळचा एक देते. आणि त्यानंतर खजूर आणि मनुके, काळे मनुके भिजत घातलेले आहेत, हे पहा.
तेच सकाळ सकाळी मुलांना खायला देते आणि आम्ही सर्वजणच घरातले खातो, त्यांना तब्येत पण चांगली राहते. तर चला तर मग मी पहिल्यांदा आता मुलगीला सोडून येते, कारण तिला उशीर होतो. व्लॉग बंद करू नका, व्हिडिओ खूप पुढे खूप छान आहे आणि व्लॉग कंटिन्यू करा. चला तर मग तिला मी सोडून येते पहिल्यांदा आणि पुढे गाडीवरून जाताना तुम्हाला आमच्या इथला थोडासा परिसर दाखवण्याचा प्रयत्न करीन मी, तर नक्की बघा व्हिडिओ. हे पहा, आमची जनावरे पण आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही मळ्यात राहतो, त्यामुळे आमची शेती आहे इथे आणि शेतातच मध्ये घर बांधलेलं आहे आणि त्यामुळे साईडनं संपूर्ण ऊस लावलेला आहे. त्यामुळे आता थंडीच्या दिवसात तर खूप म्हणजे खूप इकडे थंडी पडते, कारण साईडनं ऊस असल्यामुळे खूपच गार वाटते आणि खूप थंडी वाजते सकाळचं. अशा वातावरणात आता मला मुलगीला सोडायला जायचं म्हणजे खूपच जीवावर आलं आहे, पण सोडावं तर लागतंच. खूपच थंडी वाजते सकाळी 7 वाजता जाताना. हा शाळेला सोडायला जाताना छोटासा रस्ता लागतो, असा परिसर आहे आमच्याकडे. जास्त करून इकडे आमच्याकडे शेतीच केली जाते आणि इकडे शाळेपासला परिसर आहे. 12 वाजता न्यायला येऊ काय जा. तर मी आता मुलगीला सोडून घरी आली आहे आत्ताच. पिलू उठ की, शाळा आहे. हां, शाळा आहे की नाही? उठा. किती वाजले? 8 वाजले. दीदीला सोडून आले मी शाळेला. तर आता मी मुलगीला सोडून आले आहे आणि हे पहा आमच्या अजून छोटं अजून झोपलेलाच आहे. थंडीचे दिवस चालू झालेले आहेत आणि असं गरम घेऊन झोपलेलं आहे. पिलू, ए पिलू उठ ना, शाळा आहे की नाही? उठ पटकन, ब्रश करून आंघोळ कर आणि नाश्ता करून मग मी तुला 9:30 वाजता सोडते. हां चला. हे बघा याचं काय चाललंय. हे आम्ही मांजर पाळले, खूप छान आहे. तुला उठवायला आले काय? शाळेला जायला उठ म्हणाले काय? उठ पटकन, मग पटकन आवर छानसं. बाळ ड्रेस घालतंय.
कोणता वार आहे आज? हां, Saturday.
Saturday.
हां, मग कोणता ड्रेस आहे आज?
Picky.
ड्रेस आहे. शनिवारचा त्यांचा ड्रेस वेगळा असतो. चला मग उठा पटकन, आता आंघोळीला पाणी देत तुला. तर आता पहिल्यांदा मी बाहेरचा कट्टा वगैरे झाडून घेते आणि त्यानंतर अंगण पण स्वच्छ झाडून घेते आणि मग त्यानंतर थोडंसं पाणी वगैरे मारून छोटीशी रांगोळी काढून घेते आणि मग त्यानंतर आत जाऊन पटकन नाश्ता वगैरे बनवते. अजून विरेनलाही शाळेसाठी तयार करायचं आहे. तर दररोज माझं 7च्या अगोदर बाहेरचं अंगण वगैरे झाडून सगळं होतं आणि त्यानंतर पाणी वगैरे मारून रांगोळी वगैरे काढून होते. परंतु शनिवारचं कसं 7 वाजता मुलगीला सोडून यायला एक अर्धा तास जातो माझा, त्यामुळे आज थोडा उशीर झाला बाहेरचं अंगण वगैरे झाडण्यासाठी. एका हाऊसवाईफ स्त्रीला कधीही नोकरी करणाऱ्या व्यक्तींपेक्षा मी कमी समजणार नाही, कारण मी स्वतःही एक हाऊसवाईफ आहे, मला माहिती आहे आणि मलाही जॉब करण्याची खूप इच्छा होती, परंतु आमचं खेडेगाव आहे आणि त्यात माझे मिस्टर इथे नसल्यामुळे मला मुलांची जबाबदारी, घरच्यांची जबाबदारी, घरातलं काम वगैरे सगळं सांभाळावं लागतं आणि आमच्या इकडे खेडेगावात जास्त करून जॉबला वगैरे इथे कोण जात नाही, सगळीजण जास्त करून शेतीच करतात, म्हणून मी पण आता घरीच असते. तर म्हणूनच मी माझे स्वतःचे एक यूट्यूब चॅनल सुरू केले आहे की जेणेकरून मी घरी राहूनच स्वतःचं असं काहीतरी करू शकेल आणि मला पूर्ण खात्री आहे की तुम्ही मला सपोर्ट कराल. एक स्त्री कुणाची आई असते, कुणाची बहीण असते, कुणाची पत्नी असते, कुणाची सून असते, असे अनेक नाती ती अति हळुवारपणे जपत असते आणि त्यासोबत घरातलं काम, मुलांचं सगळ्या जबाबदाऱ्या ती पार पाडत असते. आणि हाऊसवाईफच नव्हे तर आम्ही एक खेडेगावात आहोत, परंतु काही काही स्त्रिया तर जॉब सांभाळून घर सांभाळतात, तर खरंच त्यांचा मला अभिमान वाटतो. आणि तुम्ही 6 तास ड्युटी करून घरी येऊन निवांत असता, परंतु स्त्रीला जर जॉब करणारी असेल तर जॉब करून येऊन आणि घरातलं करावं लागतं आणि घरी हाऊसवाईफ असणाऱ्या स्त्रीला सकाळी 6 वाजल्यापासून संध्याकाळी 10 वाजू देत, 11 वाजू देत, तेवढा 12 म्हणजे 24 तासातले 12 तास तिला काम करावंच लागतं. तिला कंटाळा आला म्हणून चालत नाही किंवा काही दुखलं म्हणून चालत नाही. म्हणजेच मला एवढंच सांगायचं आहे की हाऊसवाईफ आहे म्हणून कधीही स्वतःला कमी समजू नका. तर आता इथे माझं अंगण वगैरे झाडून झालेलं आहे. आता इथं मी थोडंसं अंगणात पाणी वगैरे मारून घेते आणि मग त्यानंतर छोटीशी रांगोळी काढणार आहे. आमच्या खेडेगावात हे माझं रोजचं रुटीन आहे. रोजच्या रोज मी असा पाण्याचा सडा मारून मगच छोटीशी रांगोळी काढते, की त्यामुळे घरात प्रसन्न वाटते सकाळ सकाळी असं केल्यामुळं, आणि मगच बाकीच्या कामाला सुरुवात करते मी.
तर आता माझं बाहेरचं सगळं आवरलेलं आहे. आता मी पटकन विरेनला उठवते. तर आता त्याला उठवून पटकन आंघोळ घालते आणि बाकीचं सगळं त्याचं आवरायला एक तास तरी लागतो, कारण पटपट जेवत पण नाही आणि ब्रश वगैरे करायचं म्हटलं की ओरडायला लागतं खूप मुलांसमोर लहान. आणि चला तर मग आता त्याला पटकन 9 वाजेपर्यंत आवरून त्याला शाळेत सोडून यायला पाहिजे, कारण 9:30ला बरोबर त्याच्या शाळेमध्ये प्रार्थना असते आणि त्याच्या अगोदर आम्हाला तिथे पोहोचावं लागणार आहे. तर हे पहा, हे माझे मिस्टर आहेत आणि आज त्यांना सुट्टी आहे म्हणून घरी आहे. तर त्यांची दाढी चालू आहे आता. सकाळी घरी असले की त्यांनी सोडायला जातात मुलांना, परंतु आज 2-3 दिवसापूर्वी त्यांची थोडी तब्येत बरी नव्हती आणि अजून पण थोडासा अशक्तपणा वगैरे आहे म्हणून ते झोपले होते. त्यांना कशाला डिस्टर्ब करायचं म्हणून मी सोडायला गेले आज पण. आणि आता बघूया नंतर ते आवरले तर विरेनला तेच सोडायला जातील. हे पहा, आता तो उठलेला आहे आणि डायरेक्ट काकेत येऊन बसलेला आहे माझ्या. लहान मुलांचं असंच असतं, शाळेला जाताना तर खूप दमवतात. त्याला आता मी डायरेक्ट बाथरूममध्ये नेऊन ठेवते, ब्रश वगैरे करायला होते आणि आंघोळ करून आल्यानंतर फ्रेश होतो तो. आता जोपर्यंत आंघोळ करत नाही तोपर्यंत असंच करत राहतो. विरेन, विरेन, खूप कंटाळा आलाय तुला. तर माझे सासू सासरे शेतात जातात 9 वाजले की, त्यामुळे त्यांना नाश्ता हवा असतो 9च्या अगोदर. आणि म्हणून मी आता शनिवार आहे, मुलांचा डब्बा पण नाही आहे, 12 वाजता शाळा सुटते, त्यामुळे डब्बा घेऊन जात नाही, सकाळी फुलं नाश्ता करूनच जातात. तर आता मी भाकरी बनवत आहे आणि आमच्या इकडे जास्त करून पोट भरून शेतात काम करायचं म्हणजे पोट भरून नाश्ता लागतो, त्यामुळे आज भाकरीच बनवत आहे. भाजी भाकरी खातात आणि त्यानंतर स्वयंपाकाचं ताजं ताजं नंतर 12:30-1च्या दरम्यानच बनवते मी, म्हणजे 2 वाजता आम्हाला जेवायला त्यांनी शेतातून वगैरे येऊन, म्हणून थोडा उशिराच स्वयंपाक करते. बाकीचं धुणं बिणं आवरून घेऊन मग स्वयंपाक करते. आधीच गार होऊपर्यंत करून ठेवत नाही मी कधीच. चला तर मग अजून खूप धावपळ आहे, ह्याला आवरायचं आहे. पटकन मी भाकरी वगैरे करून घेते आणि मग तुमच्याशी बोलते. व्हिडिओ कंटिन्यू करा, माझा व्हिडिओ पूर्ण बघत जावा प्लीज. मला सपोर्टची खूप गरज आहे. माझे व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की सांगत जावा. क्षमा करा, थोडंसं इथं आमच्या स्वयंपाकखोलीला खिडकी नाही आहे, त्यामुळे माझा चेहरा नीट स्पष्ट दिसतोय की नाही मला माहीत नाही, त्यामुळे समजून घ्या थोडंफार. तर आता त्याची आंघोळ वगैरे झालेलं आहे आणि त्याला मी शेंगदाण्याचा लाडू, खजूर आणि हळदीचं दूध देणार आहे आणि थोडाफार काही नाश्ता केला तर करतोय.
त्याला पण घेऊन जातोस काय शाळेला? दूध पिलास? आणि तोंड कोण पुसायचं? हा मुलगा खुळा आहे बघा, पटपट आवरत नाही शाळेला, काय नाही, मम्मीला दमवतोय. आयडेंटिटी घेतलास?
अय्यो.
आज पप्पांसंग जाऊन केस कापून ये. काय दुपारी काय करतोयस? काय करतोयस वीरेन? अष्टगंध लावलायस? हां, छान छान. हे पहा, अष्टगंध लावत आहे आज. कुणीकडे दिवस उगवलेला आहे. मनात आलं की असं चालू असतं. काय झालं ते चांगलं आलं नाही? मी लावू का? मी लावू का? बघू बघू. हां, छान छान. तर आता हे सोडायला चालले आहेत वीरेनला, त्यामुळे मला आज सुट्टी आहे, त्यामुळे काम लवकर आवरतं, कारण त्याला सोडून येऊन आणि पुढचं काम आवरायचं म्हटलं म्हणजे उशीर होतो. चला तर मग आता वीरेनला पण शाळेला घालवलेलं आहे मी आवरून. आता इथून पुढे खूप कामे आहेत, धुणं, भांडी, स्वयंपाक थोडाफार भाकरी झालेले आहेत, अजून दुपारचा स्वयंपाक आहे, भात आमटी वगैरे भाजी करायची आहे. तर आता मी व्लॉग इथेच थांबवत आहे. एक स्त्री असते परंतु तिला किती कामे असतात घरात, हाऊसवाईफ वाटते तितकं तिचं काम एवढं सोपं नसतं, कारण ती एकटीच असते, पण मुलांचं घरचं सगळं पाहावं लागतं तिला. आणि मला तर मुलांना सोडून शाळेत सोडून आणण्यापर्यंत सगळं करावं लागतं, कारण मिस्टर जॉबला आहे. प्रत्येकाची लाईफस्टाईल ही वेगळी वेगळी असते, तशीच माझी आहे. तर अजून भरपूर कामे पडलेली आहेत, 12 12:30 वाजतील मला सगळं आवरायला, अजून नाश्ता पण नाही आहे आणि भरपूर दिवस झालं व्हिडिओज काढायला जमत नव्हतं, त्यामुळे आज म्हणलं किती धावपळ होऊ दे, थोडंसं तुमच्याशी बोलूनच घ्यायचं, छोटासा व्हिडिओ काढायचाच म्हणूनच हा व्हिडिओ मी काढलेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ मग कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि प्लीज माझे मोठे व्हिडिओ पूर्ण बघत जावा, कारण मला सपोर्टची खूप गरज आहे. माझे सबस्क्राईब पूर्ण होत आलेत, परंतु वॉच टाईम अजून कमी आहे आणि तुमच्या सपोर्टमुळेच ते पूर्ण होऊ शकेल. तर चला मी आता व्हिडिओ इथेच थांबवत आहे, कारण माझं सगळं काम पण राहिलेलं आहे, नाश्ता पण राहिलेला आहे आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.